मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आपण आमदार सौभाग्यवती सीमाताई हिरे यांच्या अशोकनगर येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये उभे आहोत. या जनसंपर्क कार्यालयामधून परिसरातील नागरिक त्याचप्रमाणे दिव्यांग यांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवल्या जातात. शासकीय योजनांचा हा फायदा सामान्य माणसापर्यंत, दिव्यांगांपर्यंत पोहोचावा यासाठी सीमाताई हिरे यासाठी विशेष प्रयत्न घेत असतात. या आहेत सचिन मदन प्रसाद, हे गंगापूर रोड येथे राहतात. तर त्यांच्यासाठी उदरनिर्वाह चालवण्यासाठी एक छोट्या व्यवसायाची मागणी केली होती. सुभाषराव, याविषयी माहिती द्याल तुम्ही, काय नेमकं?
नमस्कार. गेल्या अनेक वर्षापासून सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी विशेष कक्ष चालू आहे आणि या कक्षाच्या माध्यमातून आत्तापर्यंत 450 ते 500 दिव्यांगांना नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून 3000 रुपये महिना अशी पेन्शन आपण सुरू करून दिलेली आहे. त्याच धर्तीवरती दिव्यांगांचं पुनर्वसन व्हावं तर याकरिता केंद्र शासनाचा जो प्रयत्न चालू आहे, तर केंद्र शासनाचे प्रतिनिधी म्हणून सुद्धा सीमाताई हिरे इथूनच काम करतात. तर त्यांच्या माध्यमातून सचिन प्रसाद यांनी आत्ताच त्यांना NULM विभागामार्फत, राष्ट्रीय नागरी उपजीविका विभागामार्फत त्यांचा उदरनिर्वाह चालावा, त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह पोट भरण्यासाठी एक छोट्याशा टपरीची मागणी केलेली आहे आणि या टपरीची मागणीचं निवेदन त्यांनी आता आमच्याकडे दिलेलं आहे. तर आमदार महोदया येतील त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडे हे सुपूर्द करू आणि ते त्यांच्या स्वाक्षरीनिशी आम्ही हा पुढील प्रस्ताव अग्रेषित करू आणि त्यांना निश्चितच लाभ होईल.
ओके. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य श्रीयुत रामहरी संभेराव हे या कार्यामध्ये विशेषत्वाने पुढाकार घेत असतात.
सौ आमदार सीमाताई हिरे यांच्या सातपूर संपर्क कार्यालयात विविध योजनांसाठी इथं बुधवार गुरुवार सेपरेट कक्ष उभारला आहे आणि तिथं ह्या बुधवार गुरुवारी इथं लोक येतात. अपंग असतील, विधवा महिला असतील किंवा विधवा महिलेचे मुलं मुली असतील, त्यांच्या शिक्षणासाठी ज्या ज्या योजना असतील, जे जे नागरिक इथं येतात त्यांचे हे प्रश्न तिथं सोडवले जातात. अनेक गरीब लोक येतात, त्यांचे दवाखान्याचे ऑपरेशनचे प्रश्न असतात, मेडिकल वैद्यकीय बी चांगल्या प्रकारे इथं आम्ही मदत करतो आणि जो इथं नागरिक येईल त्याला आमदार सीमाताई हिरे यांच्यामार्फत मदत होते. इथं जी मदत होऊ शकते ती करतोच करतो आम्ही, पण काही काही मोठ्या सर्जरी किंवा मोठे वैद्यकीय आजार असतात त्यांच्यासाठी आमदार सीमाताई हिरे आमच्या मुख्यमंत्री निधीतून मुख्यमंत्र्यांशी संपर्क करून मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून विशेष त्या योजनेसाठी निधी उपलब्ध करून असे आम्ही आत्तापर्यंत 5-6 लोकांची मोठमोठे ऑपरेशन गरीब लोकांची ही केलेली आहे. त्यांच्या ज्या विधवा महिला आहे त्यांच्या अनेक जबाबदारी असतात. बऱ्याच जणांनी घर घेतलेले असतं, ते हाऊसिंग लोन असतं, ते हाऊसिंग लोनसुद्धा आम्ही सीमाताई हिरे यांनी माफ करण्याचा प्रयत्न केलेला, अनेक जणांचे माफ पण झालेले. अशा अनेक ज्या ज्या योजना, जी जी मदत करता येईल ते मदत ह्या आमदार सीमाताई हिरे यांच्या कार्यालयामार्फत केली जाते.
अच्छा, आपण ही माहिती दिली त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.